नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांमध्ये एका एका मतदारसंघावरून यांच्यामध्ये तिढा चालू आहे आणि आता पहिल्या टप्प्याचं मतदान 19 तारखेला आहे. दुसऱ्या टप्प्याचे फॉर्म भरून जवळपास फायनल झाले आणि आजपासून तिसऱ्या टप्प्याचे फॉर्म भरायचा आता लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने सुरू आहे. तरीसुद्धा सांगली आणि म्हाड्याचा तिढा या महायुती आणि महाविकास आघाडीमधून सुद्धा मिटलेला नाही आहे. सगळ्यात आधी आपण म्हाड्याचं बघूया. म्हाड्यामध्ये मित्रांनो, यावेळेस उमेदवार बदलायची जोरदार चर्चा भारतीय जनता पार्टीमध्ये पण होती. भाजपने काही सर्वे केले होते, पण स्थानिक गणितानुसार भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यांच्या उमेदवारीला भारतीय जनता पार्टीबरोबरच मित्रपक्षांमधून सुद्धा विरोध होता. तर खास करून फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर आहे, त्यांचा आणि रणजित नाईक निंबाळकर यांचं जे पॉलिटिकल त्यांचं सगळं जो वाद आहे हा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांची भावकीची भांडणं आहेत. रामराजेंचा सुद्धा विरोध होता आणि दुसरीकडे मोहिते पाटलांचा सुद्धा या उमेदवारीला विरोध होता. आणि मोहिते पाटलांचं असं म्हणणं होतं की आमच्या घरामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील किंवा धैर्यशील मोहिते पाटील, जे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत, यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी द्यावी. पण भारतीय जनता पार्टीने खास करून देवेंद्र फडणवीस जे आहेत ते त्यांच्या निर्णयावरती ठाम होते आणि त्यांनी म्हाड्यातून भाजपाचा उमेदवार बदलला नाही. एवढा तिढा ताणला की गिरीश महाजन यांना म्हाड्यामध्ये यावं लागलं. त्यानंतर काँग्रेस शरद पवार गट असेल किंवा जे शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील असतील, या सर्वांची बैठक मोहिते पाटील यांच्या अकलूजच्या घरावरती झाली आहे ना. आणि संपूर्ण लोकसभा मतदारसंघाभर याचं वातावरण चालू होतं की बाबा की भारतीय जनता पार्टीवरती प्रेशर आणला होता या लोकांनी की तुम्ही तुमचा कॅन्डिडेट बदला. पण भाजपने ऐकलं नाही आणि भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच कंटिन्यू ठेवलं. तर आता म्हाड्यामध्ये विषय असा झालेला आहे की विजयसिंह मोहिते पाटील यांचं जे घर आहे, खास करून धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाचा राजीनामा दिला आहे आणि ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामध्ये प्रवेश करू शकतात 14 किंवा 15 एप्रिल. आता हे जवळपास निश्चित आहे. प्रवीण गायकवाड यांनी ही मध्यस्थी केलेली आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने जी एक जागा जाहीर करायची ठेवली होती, म्हाड्याची जागा त्यांनी डिक्लेअर केली नाही. म्हणजे आता काल परवा रावेरची जागा डिक्लेअर झाली, श्रीराम पाटलांना उमेदवारी दिली, पण म्हाड्याची जागा त्यांनी त्यासाठी ठेवली होती की म्हाड्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गटाचे जे धैर्यशील मोहिते पाटील आहेत ते ह्या म्हाड्यामधून उमेदवार असू शकतात. आता जवळपास 99% तरी धैर्यशील मोहिते पाटीलच आहेत, कारण भारतीय जनता पार्टीमधून आता त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि ते आता शरद पवार गटामध्ये म्हाड्यातून प्रवेश करतील. या म्हाड्याचं राजकारण आहे ना, म्हाड्याचं राजकारण खूप कॉम्प्लिकेटेड आहे. पहिली गोष्ट म्हणजे विजयसिंग मोहिते पाटील यांचा प्रभाव असेल. आणि विजयसिंग मोहिते पाटलांना ज्यावेळेस ते राष्ट्रवादीमध्ये होते तरीसुद्धा त्यांच्याच पार्टीतल्या लोकांचा त्यांना विरोध होता. त्यामध्ये जे करमाळ्याचे संजय शिंदे आहेत, बबन शिंदे आहेत, माढ्याचे आमदार, या सर्व मंडळींचा त्यांना विरोध असायचा. तर आता बघावं लागणार आहे की आता जे धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याच्या नंतर त्यांना कशा पद्धतीने हे सर्व जी मंडळी आहेत, जी काही पवार साहेबांबरोबर आहे आणि काही BJP किंवा राष्ट्रवादीचा अजितदादाचा गट असेल, हे लोक धैर्यशील मोहिते पाटील किंवा रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्यामध्ये हा सामना कसा होतोय माढ्यामध्ये. मित्रांनो, गेल्या वेळेस माढ्यामध्ये ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस जरी विजयसिंग मोहिते पाटील हे त्यांच्याबरोबर होते, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर होते, जरी भाजपाबरोबर होते, पण मोहिते पाटलांनी मनापासून भारतीय जनता पार्टीचं काम केलं नव्हतं. कारण याचं कारण असं होतं की माढ्यामधून फक्त 85,700 मताचं मताधिक्य हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भेटलं होतं गेल्या निवडणुकीमध्ये. आणि त्या निवडणुकीमध्ये जे संजय मामा शिंदे आहेत, जे बबनदादा शिंदे माढ्याचे आमदार यांचे बंधू जे करमाळ्याचे आमदार आहेत संजय मामा शिंदे, संजय मामा शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेदवार होते आणि त्यांनी प्रचंड फाईट जे आहे ना, एकदम तगडी फाईट ह्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या माढ्यामधून दिली होती. त्या निवडणुकीमध्ये असं चित्र स्पष्ट झालं होतं की मोहिते पाटील यांनी फक्त वरवरच जे आहे ते या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं काम केलं होतं हे लोकसभेचं. आणि विधानसभेला पण तीच परिस्थिती होती. विधानसभेमध्ये ज्या माळशिरस जो विजयसिंह मोहिते पाटलांचा मतदारसंघ आहे तो मतदारसंघ राखीव आहे शेड्यूल कास्टसाठी. त्या मतदारसंघामधून भाजपचे राम सातपुते हे विधानसभेची निवडणूक लढत होते, त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीचे उत्तमराव जानकर होते. या निवडणुकीमध्ये सुद्धा राम सातपुते यांना मोहिते पाटलांच्या मतदारसंघामधून, विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मतदारसंघामधून राम सातपुते यांना फक्त 2,500चं मताधिक्य होतं, 2,500चं. म्हणजे याच्यावरून चित्र स्पष्ट होतं, गेल्या वेळेस जरी मोहिते पाटील भारतीय जनता पार्टीबरोबर जरी असले पण मोहिते पाटलांनी मनापासून काम जे ना हे लोकसभेला पण केलं नव्हतं आणि विधानसभेला पण केलं नव्हतं. पण आता तर माढ्याची निवडणूक जरी लोक म्हणत असले की मोहिते पाटील तिकडे गेल्याच्या नंतर माढ्याचं एक वन साईड निवडणूक होईल आणि जे धैर्यशील मोहिते पाटील आहे ते महाविकास आघाडीकडून निवडून येतील, तर मित्रांनो असं होणार नाही आहे. कारण सोलापूरमध्ये खास करून या माढ्या लोकसभामध्ये मोहिते पाटलांचे विरोधक म्हणजे ते सर्व पार्ट्यांमध्ये आहेत, म्हणजे त्यांच्या स्वकीयांमध्ये पण आहेत आणि दुसऱ्याकडच्या पक्षांमध्ये आणि मित्र पक्षांमध्ये सुद्धा आहेत. त्यामुळं ते सगळं इक्वेशन जो माणूस बसेल तो माढ्यातून खासदार होईल. आणि रणजित निंबाळकर यांच्यासाठी जरी अडचण जरी झाली असली मोहिते पाटलांनी तिकडं जाण्याने, पण भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी माढ्या लोकसभेची निवडणूक लढेल आणि जो माणूस हे सगळं गणित बसवल तो माणूस या माढ्यामधून निवडून येईल.